ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
माजी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री श्री कपिलजी पाटील साहेब यांच्या हस्ते आज शिवसेना उबाठा गटाचे नेते श्री गणेश राऊत, श्री प्रशांत खर्डीकर, श्री राजदीप जामदार, श्री सचिन गायकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश झालाय. या प्रसंगी बोलताना श्री कपिलजी पाटील म्हणाले की तुम्ही ज्या पक्षातून भाजपात आलात त्या पक्षापेक्षा जास्त सन्मान तुम्हाला भाजपात मिळेल याची मी ग्वाही देतो. काम करणारी माणसं आपल्या कार्यानं स्वतःचं वलय निर्माण करतात. आज प्रवेश झालेली माणसं कर्तृत्वानं मोठी आहेत हे विरोधी पक्षातील लोक हे मान्य करतात. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपा चौदा पैकी बारा जागा जागा जिंकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संविधान गौरव अभियानाबद्दल बोलताना ते म्हणाले की बाबासाहेबांचा सन्मान कुणी केला असेल तर तो भाजपा सरकारनं. लोकसभेत संविधान सन्मान म्हणून दोन दिवस चर्चा केली. काँग्रेसने कितीतरी वेळा संविधानात बदल केले, हुकुमशाही लादली, पण हे लोक दोष मात्र मोदी सरकारला देतात. या समारंभाप्रसंगी श्री बाबूभाई शेख, भास्कर जाधव, विवेक नार्वेकर, सुभाष हरड, निशिगंधा बोंबेताई, विलास शेठ गगे, प्रमोद बसवंत, योगेश ठाकरे, धनगर सर, विनोद कदम, महेश पतंगराव, जगनजी विशे यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.